अरे दोस्त, आज कुछ भी बारिश नहीं है, काही पाऊस वगैरे नाही आहे कुठे. हे अंधेरी लोखंडवाला आहे, रस्त्याने चालू आहे आता. काही पाऊस वगैरे नाही आहे. ओके, आणि मी चालू आहे रोडच्या मधून. हे मेट्रो स्टेशन आहे. मेट्रो स्टेशनचा पूलवरून मेट्रो आहे, बघू शकताय. सध्या खाली खाली आहे, पण कालच्यापेक्षा जरा बरं बरं आहे. पाऊस नाही आहे, पण पाऊस काही सांगू शकत नाही केव्हा येईल. वाव, गाड्या बिड्या हाय जबरदस्त. मित्रांनो, कालच्यापेक्षा ना आज वातावरण खूप चांगलं आहे. हा, मी चालू आहे रोडच्या मधून, भीती पण थोडीशी वाटते आहे मला.